पनवेलजवळील विमानतळ होत असल्याने करंजाडे शहरातील वारंवार लाईट जात असल्याने लहान मुलांना डेंग्यूचे त्रास सहन करावा लागत आहे. अधिकारी MSEBचे पालवेसाहेब यांचा करंजाडे वासियांना मोठा प्रचंड त्रास होत आहे. वारंवार लाईट घालून सुद्धा टायमावरती बिल न भरल्याने लाईट कट करण्याचे आदेश त्यांचे कर्मचाऱ्यांना देत असतात. यासाठी शासनाने पालवेसाहेब यांना करंजाड्यातून बदली करावी अशी मागणी केली आहे करंजाडे वासियांनी.
साहेब, लाईट गेली हो.
या फोनमध्ये काय आहे तुमचं, काय आहे मॅटर? नेहमी नेहमी तेच चाललंय यांचं. ही आम्हाला MSEB मध्ये येऊन झोपायची पाळी आली आता. आता आम्ही त्यांना ते किती लाईट आम्ही इथे येऊन झोपतो. काय करणार त्याला आता?
पुन्हा एकदा आपण या करंजाड्याच्या MSEB मध्ये आलेला आहात. काय सांगाल या संदर्भात?
काय सांगणार आता, ॲक्च्युली काय आहे की इथं रेग्युलर लाईट जाते, त्याचं काही हे करत नाही. मागच्या वेळेला पण आपण लाईट गेली होती, त्यावेळेला पण साहेबांना बोलत होतो, ते सांगतात आता डेव्हलपिंग आहे, एअरपोर्ट आहे, त्याच्यामुळं हा वारंवार त्रास लोकांना सहन करावाच लागेल. पण एवढी मोठी गोष्ट आज हे इथे नाव आहे पनवेलमध्ये, आज मोठं इंटरनॅशनल लेवलचं एअरपोर्ट झालं आहे आणि त्याच्या बाजूलाच जर हा लाईटचा प्रॉब्लेम असेल तर लोकांनी कसं काय राहायचं? लोक कामावर जाणारे येणारे असतात, रात्रभर त्यांना जागं राहतात, छोटी छोटी मुलं आहेत, छोट्या मुलांना त्रास होतो आहे. हा रेग्युलर रात्रभर येऊन येणं, इकडं उठवावं लागते, लाईट गेली, लाईट गेली. तर ह्याचा काहीतरी ह्या गोष्टीचा विचार का व्हायला पाहिजे. आणि खरोखरच लोकांना खूप त्रास होतो आहे. लोक विचार रात्रभर उठून इथे येतात, नेहमी सांगतात हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, पण याच्यावरती काही असा ठोस असा काही हे घेतला जात नाही.
पण
नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत या करंजाडेमध्ये. आता गेल्या 2 वर्षापासून आल्यापासून आम्ही बघतोय, ते राहायला आल्यापासून हा खूप प्रॉब्लेम चालला आहे की वारंवार लाईट जात असते. तर याबद्दल संदर्भात शासनाने याकडे लक्ष द्यायला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
परंतु मध्ये आपण लाईट गेली होती तेव्हा पण आला होता, तेव्हा इथले अधिकारी पालवे साहेबांनी सांगितलं होतं की डेव्हलपमेंट एरिया होत असल्यामुळं थोडासा नागरिकांना त्रास सहन करावा लागेल.
परंतु हे असले अधिकारी या ठिकाणी बसत असल्यामुळं, या ठिकाणी वारंवार त्रास होत असल्यामुळं आपल्या सर्व नागरिकांना, करंजाडेवासियांना यावरती कुठंतरी अधिकाऱ्यांना हे काम करता येत नसल्यामुळे इथला अधिकारी काय हलगर्जीपणा करत आहेत का या ठिकाणी?
नाही, या संदर्भात आता बोलावंच लागेल, कारण सारखं सारखं वारंवार हा त्रास होतो. तर याच्यावरती अधिकाऱ्यांनी एकतर अधिकाऱ्यांची का म्हणजे पुरवठा होत आहे की नाही, की कॅपॅसिटी आहे की नाही, कारण एरिया डेव्हलपिंग आहे तर तेवढे कॅपॅसिटी पण अवेलेबल आहे की नाही याचा पण त्यांनी विचार करायला पाहिजे. कारण वारंवार लाईट जाते आणि वारंवार हा लोकांना त्रास होतो. तर याच्यावरती काहीतरी ठोस पुरावा, मला वाटतं करंजाडेमधील सर्व लोक या संदर्भात विचार करून काहीतरी <coughs> या अधिकाऱ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करून लोकांना त्या त्रासापासून मुक्त करावं ही विनंती.